या बिलाचं स्वागत आहे, परंतु पंचवीस टक्केची अट ज्यावेळी केली होती त्यावेळी त्याला प्रतिसाद आला नाही, म्हणून आता पाच टक्के आपण यामध्ये करतो आहोत. याला कालावधी किती त्या ठिकाणी असणार आहे हा महत्त्वाचा विषय आहे.
अजून कोणी हात वर केले होते? जरा हात लिहून थांबा थांबा.
कालावधी किती असणार आहे, कारण की पूर्वी आपण एकोणीसशे पासष्ट ते दोन हजार सतरा पर्यंतचा कालावधीचं रेग्युलरायझेशनचा निर्णय आपण घेतला होता पंचवीस टक्क्याने. आता पाच टक्के करत असताना कुठपर्यंतचा कालावधी आहे तो स्पेसिफिक यामध्ये नाही आहे, तो तो एक विषय. आणि मधल्या काळामध्ये आपण बागायतासाठी वीस गुंठ्याची दहा गुंठे अट केली, जिरायतासाठी ऐंशी गुंठ्याची मला वाटते वीस गुंठे अट केली. परंतु माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की ग्रामीण भागामध्ये आता एखादा घर घे घर बांधायचं असेल तर पाचशे स्क्वेअर फूट तीनशे स्क्वेअर फूट जमीन आता घेतात. आता या दहा गुंठ्यामुळे घेता येत नाही. विहीर काढायची असली तरी आता शेतकऱ्याला त्या ठिकाणी अडचण, हा पाच गुंठे विहीर काढायची असली तरी शेतकऱ्याला अडचण.